नमस्कार, मी पायल, S B news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
मोहपुरी येथील भाऊसाहेब गणपतराव पाटील जाधव यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. जालना घनसावंगी तालुक्यातील मोहपुरी येथील ज्येष्ठ नेते तथा एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलचे संपादक भाऊसाहेब गणपतराव पाटील जाधव यांचा अठ्ठावीस एप्रिल रोजी सायंकाळी पाच वाजता मोहपुरी येथे जालना जिल्हा शिवसेना संपर्क प्रमुख पंडित दादा भुतेकर यांच्या उपस्थितीत वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी पंडित दादा भुतेकर भाऊसाहेब पाटील जाधव यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार केला व पत्रकार श्रीकृष्णा भाऊसाहेब पाटील जाधव यांनी पण पंडित दादा भुतेकर यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार केला. यावेळी पंढरीनाथ शिंदे, किसान सेना जिल्हाप्रमुख जालना, मधुकर पिसोळे, विकास कवडे, अरुण चाटे, श्रीकिसन वळशे, पद्माकर मुळे, दिलीप कांगणे, भागवत घुगे, बबन घुगे यांनी भाऊसाहेब पाटील जाधव यांना पुढील वाटचालीसाठी व त्यांच्या हातून गोरगरीब जनतेच्या कामास सहका सहकार्य लाभो व त्यांच्या इच्छापूर्ती सफल हो अशा शुभेच्छा देऊन ईश्वरचरणी प्रार्थना केली. यावेळी पंडितदादा भुतेकर शुभेच्छा देताना काय म्हणाले ते पाहूया.
जय महाराष्ट्र. मी पंडित भुतेकर. आमचे जुने सहकारी, ज्येष्ठ नेते शिवसेनेचे राजे जाधव भाऊसाहेबजी, आज तर खरं त्यांचा वाढदिवस आहे. मी त्यांना परमेश्वराला विनंती करतो की त्यांना दीर्घ आयुष्य लाभो, त्यांचं यानंतरचं जीवन सुखसमृद्धी आणि निरोगी राहो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्याला उदंड आयुष्य देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
S B news Maharashtra चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.